मंत्रिमंडळात आठवलेंच्या पक्षालाही एकही जागा देण्यात आलेली नाही. फडणवीसांनी विचार करण्याचं आश्वासन दिलं होतं. ramdas athawale यांनी नाराजी त्यामुळे व्यक्त केली. पालिका निवडणुकीत आरपीआयला जागा देण्याची मागणी आता करण्यात आली आहे.
त्यावेळेला एकही जागा विधानसभेला दिली नाही. त्यावेळेला आम्ही आग्रही मागणी अशी केली होती की जर जागा आम्हाला देत नसाल तर आम्हाला एक MLC आणि एक मंत्रिपद आम्हाला मिळालं पाहिजे आणि ते नक्की देऊ असं आश्वासन Devendra Fadnavis साहेबांनी दिलं होतं, पण ते पाळण्यात आलं नाही. आम्ही 8-10 वेळेला, मी 4-5 वेळेला भेटलो, आमचे कार्यकर्ते भेटत होते आणि प्रत्येक वेळेला त्यांनी सांगितलं की हा, आम्हाला नक्की आरपीआयला संधी द्यायची आहे, पण आरपीआयला काही संधी मिळाली नाही. त्यामुळं लोकांमध्ये मोठी नाराजी आहे.
मंत्रिमंडळात आठवलेंच्या पक्षालाही एकही जागा देण्यात आलेली नाही. फडणवीसांनी विचार करण्याचं आश्वासन दिलं होतं. ramdas athawale यांनी नाराजी त्यामुळे व्यक्त केली. पालिका निवडणुकीत आरपीआयला जागा देण्याची मागणी आता करण्यात आली आहे.
त्यावेळेला एकही जागा विधानसभेला दिली नाही. त्यावेळेला आम्ही आग्रही मागणी अशी केली होती की जर जागा आम्हाला देत नसाल तर आम्हाला एक MLC आणि एक मंत्रिपद आम्हाला मिळालं पाहिजे आणि ते नक्की देऊ असं आश्वासन Devendra Fadnavis साहेबांनी दिलं होतं, पण ते पाळण्यात आलं नाही. आम्ही 8-10 वेळेला, मी 4-5 वेळेला भेटलो, आमचे कार्यकर्ते भेटत होते आणि प्रत्येक वेळेला त्यांनी सांगितलं की हा, आम्हाला नक्की आरपीआयला संधी द्यायची आहे, पण आरपीआयला काही संधी मिळाली नाही. त्यामुळं लोकांमध्ये मोठी नाराजी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.